Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. पवनी येथील भूमी अभिलेख कार्यालयातील लाचखोर शिरस्तेदार यांच्यासह एक खासगी व्यक्ती भंडारा ACB पथकाच्या जाळ्यात. भंडारा वनक्षेत्रातील गराडा राखीव वनक्षेत्रात नरप्रजातीचा मृत अवस्थेत आढळून आला बिबट्या. आता रेशन दुकानातून अंत्योदय कुटुंबातील महिलांना मिळणार मोफत साडी, राज्य सरकारचा मोठा निर्णय. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. मनोज जरांगे पाटील किल्ले रायगडावर छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक. धुळ्यात मुख्याध्यापक व कार्यालय अधीक्षक 12,000ची लाच घेताना ACBच्या जाळ्यात. पैसे घेऊनही मतदार का बरं मतं देत नाहीत, माजी राज्यमंत्र्यांचे खळबळजनक विधान. बदलापूरचा 1 नंबर प्लॅटफॉर्म प्रवाशांसाठी होणार बंद. ठेवीदारांसह खासदार जलील घुसले विभागीय आयुक्तालयात. माकू व भुरे स्नानबंद, दोघांवर MPDA अंतर्गत कारवाई. राज्यातील राज्यसभेच्या 6 जागांच्या निवडणुकीसाठी महायुती सज्ज. राहुरीत वकील दाम्पत्याची हत्या, 5 जणांना बेड्या, वकील संघटनेचा बेमुदत बंदचा इशारा. नाशिकमध्ये महिला सुरक्षिततेबाबत गुंडगिरी विरोधी पथकाची धडक मोहीम. आयफोनसाठी 20 वर्ष विद्यार्थ्यांनी संपवले जीवन. उत्तरेकडे बर्फवारीमुळे राज्यातील थंडी वाढण्याची शक्यता. थोडासा दबाव पडताच पलटले, राहुल गांधींचा नितीश कुमारांना खोचक टोला. सोलापूरमध्ये मुलाच्या त्रासाला कंटाळून 72 वर्षीय पित्याने संपवले जीवन. मोदींच्या सभेला 50,000 लोक येतील, मुख्यमंत्री प्रमोद सावंत. अर्थसंकल्पीय अधिवेशनपूर्वी सरकारचे मोठे पाऊल, सर्व निलंबित खासदारांचे निलंबन मागे. अलिबाग समुद्र किनारी ATV bike धडकली उंटावर. संभाजीनगरात ठेवीदारांच्या आंदोलनात राडा, पोलिसांकडून अश्रुधुरांचा मारा. मध्य प्रदेशमध्ये पत्नीला संपवून रक्ताने माखलेले कपडे वॉशिंग मशीनमध्ये धुतले, धक्कादायक खुलासा. पश्चिम बंगालमध्ये धावत्या बसमध्ये ड्रायव्हरला हार्ट अटॅक, मृत्यू समोर असतानाही 65 प्रवाशांचा जीव वाचवला.
पाकिस्तानात नोटाबंदी, लवकरच येणार नवीन नोटा, बँक ऑफ पाकिस्तानची घोषणा. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.